मस्कन पाड्यामध्ये जाण्याचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता खूपच जास्ती खराब आहे.
नाही, पण आता इथून
अरे बापरे, गाडी अख्खी लागते. हा रस्ता खूपच जास्ती खराब आहे.
कुठे जायचं?
हॅलो, नमस्कार. Abhilasha ki duniyaमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण पोमन गावात आलेलो आहोत आणि पोमन गावामध्ये मस्कन पाडा आहे. मस्कन पाड्याची मध्ये जी शाळा आहे तिकडे आपण आलेलो आहोत बुक्स डोनेट करायला. पण इकडचा रस्ता खूप जास्ती खराब आहे, पण वातावरण फार छान आहे. हे बघा. सो खूप लोकांना असं वाटत असतं की अरे बुक्स डोनेट करणं, क्लोथ्स डोनेट करणं, फूड डोनेट करणं हे खूप सोपं आहे, सोशल वर्क करणं खूप इझी आहे. पण असं नसतं. आम्ही आता ना तो रस्ते वगैरे फार वाईट असतात. सो मी आपले जे खासदार आहेत, जे नवीन खासदार झालेले आहेत हेमंत सर, त्यांना मी सांगते की तुम्ही जरा ह्या रस्त्याचं काम प्लीज करून घ्या, कारण रस्ता फार खराब आहेत. कारण की ही लहान लहान मुलं कशी येत असतील मला माहीत नाही. सो आता आपण आतमध्ये चाललेलो आहोत शाळेमध्ये बुक्स डोनेट करायला.
अभिलाषा मॅडम आणि परिमल सर आलेले आहेत आणि आपल्या अर्चना ताईंनी त्यांना इकडे घेऊन आलेलं आहे. अर्चना ताईचं आपल्यावर एवढं प्रेम आहे की त्यांनी त्या मॅडमला रिक्वेस्ट केली आणि तुमच्यासाठी त्या मॅडम आणि सर वह्या घेऊन आलेले आहेत. आणि या वह्यांचा तुम्ही चांगला उपयोग कराल. आणि मॅडमला शिक्षणाविषयी फार प्रेम आहे म्हणून एवढ्या लांब तुमच्यासाठी त्या वह्या घेऊन आलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मॅडम, मी आमच्या मुलांतर्फे आणि आमच्या गावकऱ्यांतर्फे तुमचे आभार मानते आणि तुमचं असंच कार्य पुढे राहू दे आणि परमेश्वराची आशीर्वाद आणि कृपा तुम्हाला लाभू द्या आणि आमच्या अर्चनाला सुद्धा.
Thank you, thank you, thank you,
तर अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करते आणि आपण इकडे आल्याबद्दल सर्व मुलांच्या वतीने मी तुमचे आभार मानते.
thank you, thank you, thank you.
काय हा, जा बाबा, जागेवर जाऊन बस.
अभ्यास करायचा हा खूप
हा, बस बाबा बस. आदेश, आदेश बस.
मोठे व्हा.
अभ्यास करणार ना तुम्ही? हा.
आणि काय म्हणणार मोठे होऊन? कोण कोण कोणी कोणी ठरवलेलं आहे?
हा, कोण कोण काय का होणार, हात वरती करा.
हा, अच्छा, तू उभी राहा.
हा,
तुझं नाव सांग मला पूर्ण.
नाव सांग.
सत्यश्री मंगेश भोंगा.
आणि तुझे आई वडील काय काम करतात?
घरानच राहते आमची मम्मी.
आणि बाबा काय काम करतात?
विटा बाहेर जातो.
विटा वाहायला जातात. मग तू मोठी होऊन काय बनायचं बाळा तुला? तू मोठी झाली, अभ्यास केल्यानंतर तुला काय बनायचंय?
टीचर.
टीचर. अरे वा, व्हेरी गुड. क्लॅप करा. आता कोण उत्तर देणार? तू उभा राहा रे. दोन दोन मस्तपैकी खळ्यात उभा राहा.
हा हा,
नाव सांग तुझं.
माझे नाव अमर संतोष सोलवी.
आणि बाबा काय काम करतात?
डोंगरात जातात.
डोंगरावर जातात. बाबा काय करायला, काय काम करतात डोंगरावर जाऊन?
डोंगरावर जाऊन काय करतात?
आई, कशाला असं टोकलं?
अरे, असं असं नीट उत्तर द्यायचं, नीट उत्तर द्यायचं.
नीट सांग.
लाकडं आणतात का? हा. आणि मला सांग तुला.
मारायला जातात.
अच्छा, गुरं व्हायला जातात. आणि तू मोठा होऊन काय बनणार?
इंजिनियर.
अरे वा, व्हेरी गुड. बघा, भविष्यामधले आपली टीचर, इंजिनियर. अजून कोण तू बोल, मला सांग, तुझे बाबा काय काम करतात?
कंपनी.
कंपनीमध्ये. आणि तुझं नाव सांग मला पूर्ण.
कार्तिक गुरुनाथ.
आणि तू काय होणार मोठा होऊन?
Indian Army.
काय म्हणणार?
Indian Army.
Indian Army. अरे वा, व्हेरी गुड. आता बोलला असतो. आता कोण बोलणार? गर्ल पैकी कोण बोलणार?
हा, मुलींपैकी हात वरती करा.
मुलींपैकी हात वर करा.
हा, तू बोल.
तू काय म्हणणार?
अरे
तू उभी राहा, तू उभी राहा. हा, उभी राहा.
हा, हंसिका उभी राहा.
तुझं नाव सांग.
हंसिका
आणि बाबा काय काम करतात? कलर मारायला जातात. ओके. आणि तू मोठी होऊन काय होणार? काय म्हणायचं तुला मोठी होऊन? टीचर व्हायचंय. अरे वा, व्हेरी गुड. आता तू बरा, तुझं नाव सांग.
तन्मय साक्षी.
आणि बाबा काय काम करतात?
कामाला.
कामावर जातात ना? आई
कामाला.
कामाला जाते. मग मला सांग, तू मोठा होऊन काय म्हणणार?
पोलीस.
पोलीस. अरे वा, व्हेरी गुड. तू उभी राहा, तू उभी राहा. तूच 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 उभी राहा.
नेहा.
नेहा.
हा, नाव सांग तुझं पूर्ण.
माझे नाव नेहा बाबू.
आणि मोठं होऊन काय म्हणायचंय? काय म्हणणार?
बोल.
बोल पटापट बोलायचं.
अरे सांग पट.
आता सगळ्यांनी एक एक फक्त सांगायचं काय बनणार ते. हा, पटकन सांगायचं.
हा.
काय सांगायचं? तू काय बोलणार?
हा, सांग साक्षी, सांग पटकन. तू काय होणार सांग, बसूनच बोल.
बसून बसून बोल, बसून बोल. काय म्हणणार?
हॉस्पिटलमध्ये.
हे.
काय म्हणणार तू? टीचर. तू काय म्हणणार?
टीचर, हा शाबास.
Teacher.
Police.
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 Police. Police. तुला कोण म्हणायचंय?
Indian.
Engineer. तू?
Police.
Police. त्याच्यानंतर?
सुमित.
Police.
Police. मग?
Police.
Police. तू बसून बोला, बसून बोला.
Police.
तू?
Police.
Police.
Doctor.
Doctor.
Police.
Police. बसून बोल. काय म्हणायचंय?
Teacher.
Teacher. तुला?
Teacher.
Teacher.
Indian Army.
Indian Army.
Engineer.
Engineer. तू बोल.
हा, ई तेजश्री, तू तेजस्विनी बोल.
तेजश्री बोल.
सांग मॅडम ना, काय होणार आहे तू?
काय म्हणणार? बसून बोल.
त्यांना सांगितलं ना तिकडे जाऊन तू आता सांग.
बोल, काय म्हणायचं बाळा तुला?
तुम्हाला बोलली ना हळूच.
आता तू वही घेताना बोलली ती मॅडम ना, तू काय बोलणार ते? काय होणार ते सांग त्यांना, सांग.
काय म्हणणार बाळा? बस खाली बस, घाबरू नको, बस. तू बोल.
बस आहे.
टीचर. त्यानंतर टीचर, टीचर, टीचर. बोल, तू काय म्हणणार? टीचर. सगळ्या teacher.
हा, भरपूर मस्किन पाडा teacher.
Doctor, teacher, doctor, Indian army. बाळा तू बोल.
हा, ए बाबू विघ्नेश, ऐ मास्तर,
टीचर, <laughs> इंडियन आर्मी. तू बोल. हा, टीचर.
टीचर टीचर.
तू पण टीचर. बोल
पोलीस. बोल बोल बाबा बोल.
बोल लवकर.
हा.
हा, तू
सारा
डॉक्टर.
डॉक्टर.
बोल. पोलीस.
पोलीस.
तू बोल.
निखिल.
हा, नंतर
हा. अनुष पोलीस. मयूर काय होणार? बोल.
त्याच्यानंतर ती
वैष्णवी.
वैष्णवी बोल बाबा.
Police.
Police.
Very good.
Aaradhya police.
अरे वा, व्हेरी गुड.
चला तू आता येदू येदू काय बनणार आहेस?
तू काय बोल? पटकन बोल.
पोलीस.
पोलीस.
बापरे, शोभणार पोलीस तू.
व्हेरी गुड. नंतर
पुढे हा.
पोलीस. मग
लक्ष्मी. लक्ष्मी काय होणार? टीचर. हा.
टीचर. त्यानंतर
भाविका
टीचर. तू बोल बाळा.
तू पोलीस. सुजल.
पोलीस.
हा. सायली टीचर. निखिल पोलीस.
अरे वा,
Siddhi teacher.
teacher.
Adesh police.
म्हणजे आपल्या या वर्गामध्ये टीचर, पोलीस, इंडियन आर्मी आणि डॉक्टर आहेत, हो ना? म्हणून सगळ्यांनी आणि इंजिनियर पण आहेत. भरपूर अभ्यास करणार ना सगळेजण? ओके.